छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पोलीस खात्यामध्ये कार्यरत असलेले सतरा अधिकारी आणि अंमलदार यांचा सेवानिवृत्ती निरोप समारंभ पोलीस आयुक्तालयात पार पडलाय. आयुष्यात तीस पस्तीस वर्ष पोलीस खात्यात सेवा करून निवृत्त होणाऱ्या अधिकाऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आले होते. अनेकांनी आपल्या कार्यकाळातील किस्से आणि आठवणी सांगितल्या. पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये निरोप समारंभ पार पडलाय.
छत्रपती संभाजीनगर पोलीस दलातील सतरा अधिकारी आणि अंमलदार आज सेवानिवृत्त झालेले आहेत. दर महिन्याला शेवटच्या दिवशी अशा प्रकारे माननीय पोलीस महासंचालक आमच्या डी डी मॅडम यांच्या आदेशानुसार योग्य असा कार्यक्रम आयोजित केला जातो आणि सन्मानपूर्वक आमच्या सर्व अंमलदारांना, अधिकाऱ्यांना आम्ही निरोप देत असतो. आणि आज देखील त्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं होतं आणि त्यांचे सर्व कुटुंबीय, त्यांचे सर्व मित्र, पवार परिवार आणि आमचे नवीन भरती झालेले काही रिक्रूट देखील त्यांच्यापासून प्रेरणा घेण्याकरता आम्ही बोलवलेले होते. आणि निश्चितच एक हृदयस्पर्शी आणि एक आनंद आणि दुःख असं दोन्हीचं मिश्रण असलेला हा कार्यक्रम असतो आणि त्यांना आम्ही सन्मानपूर्वक निरोप देऊन या ठिकाणावरून आज ते सेवानिवृत्त आज आमच्या दलातून झालेले आहेत.